गेल्या अनेक वर्षांपासून नवी मुंबई, उरण आणि पनवेल येथील प्रकल्पग्रस्तांसाठी अतिशय महत्त्वाचा विषय असलेल्या सिडको हद्दीतील गरजेपोटी बांधलेली अनियमित घरे नियमित करण्याबाबत आज मंत्रालयात महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. नगरविकास विभागाचे प्रधान सचिव असीम कुमार गुप्ता यांच्या दालनात झालेल्या या बैठकीला माजी खासदार संजीव नाईक, आमदार प्रशांत ठाकूर, महेश बालदी, मंदा म्हात्रे, संदीप नाईक इत्यादी लोकप्रतिनिधी उपस्थित होते. लवकरच याबाबत शासन निर्णय जाहीर होणार असून प्रकल्पग्रस्तांना यामुळे काय लाभ होणार याची सर्वत्र उत्सुकता लागली आहे.
खरं तर गरजेपोटी घरं नियमित करण्याच्या बाबतीमध्ये गेली अनेक वर्ष सिडकोच्या बरोबर चर्चा सुरू आहे. लोकनेते दिबा पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली अशा बैठका सिडकोच्या बरोबर आम्ही याच्यापूर्वी देखील केलेल्या आहेत. अंतिम स्वरूपामध्ये धोरण ठरता ठरता त्याच्यामध्ये क्लस्टरचा समावेश झाला आणि त्याच्यामुळे गरजेपोटी घरांच्या नियमितीकरणाचा विषय हा अंमलबजावणीच्या पातळीवरती मागे पडले. या संदर्भातले निर्णय याच्यापूर्वी 200 मीटरपर्यंतची घरं नियमित करणं, मग 250 मीटरपर्यंतची घरं नियमित करणं, अशा पद्धतीचे निर्णय शासन स्तरावरती झाले. पण अंमलबजावणी करत असताना त्याच्यामध्ये येणाऱ्या ज्या प्रॅक्टिकल अडचणी आहेत, त्या प्रॅक्टिकल अडचणी समजून न घेतल्यामुळे अनेक वेळेला ते निर्णय परिपूर्ण नव्हते. अर्थातच प्रत्येक निर्णय परिपूर्ण असणार नाही, अंमलबजावणी होईपर्यंत त्याच्यामध्ये काही नवी त्रुटी लक्षात येतील, पण म्हणून धोरणच आणायचं नाही असं करता येणार नाही. या अनुषंगानं शासनानं आणलेलं आता हे जे धोरण आहे की ज्याच्यामध्ये 250 मीटरच्या पलीकडेही जर या गरजेपोटी घरं बांधली गेलेली असतील, शासन त्याला अतिक्रमण म्हणतं, ते सर्व आता गरजेपोटी बांधलेलं क्षेत्र गृहीत धरून ते सगळं नियमित करण्याच्या बाबतीमध्ये शासन निर्णय घेत आहे. या संदर्भामध्ये मधल्या कालावधीमध्ये वर्तमानपत्रांमध्ये काही बातम्या छापून आलेल्या आहेत. यात आज याच्यामध्ये आम्ही या संदर्भामध्ये आमदार महेश बालदीजी असतील, आमदार मंदाताई असतील किंवा माजी खासदार संजीव नाईक असतील, माजी आमदार संदीप नाईक जे असतील किंवा आमच्याबरोबर विविध संघटनांचे आमचे प्रतिनिधी होते, राजकीय आमचे पदाधिकारी मंडळी होते, या सगळ्यांनी मिळून काही सूचना त्या ठिकाणी ज्या दिल्या आहेत त्या सूचनांचा विचार शासन नक्की करेल याची आम्हाला अपेक्षा आहे. या अनुषंगानं ज्यांचे प्लॉट कापले गेलेले होते ते कापल्या गेलेल्या प्लॉटच्या इतकं क्षेत्रफळ हे त्यांना FSIच्या रूपानं किंवा TDRच्या रूपानं त्यांना मिळू शकणार आहे. ही एक सगळ्या प्रकल्पग्रस्तांच्यासाठी समाधानाची बाब आहे. या व्यतिरिक्त देखील काही सूचना आम्हाला त्याच्यामध्ये द्यायच्यात. या अनुषंगानं प्रत्येक गावामध्ये जे गावठाण आहे त्या गावठाणाच्या क्षेत्रामध्ये सामाजिक सोयी सुविधा याच्यासाठी सुद्धा जागा ही त्या ठिकाणी ठेवली गेली पाहिजे. आमदार महेश बालदी साहेबांनी सांगितलं की अजूनही उरण तालुक्यामध्ये अनेक लोकांना 12.5%च्या प्लॉटचं वाटप केलं गेलेलं नाही, ते कधी करणार आहेत, ते तातडीनं झालं पाहिजे. आणि याचबरोबरीनं या सगळ्यामध्ये जर रहिवासी वापराच्या व्यतिरिक्त वापर असेल तर त्याला सुद्धा प्रकल्पग्रस्ताच्या त्या वापराला सुद्धा रेग्युलराईज केलं गेलं पाहिजे. याच्या संदर्भामध्ये आम्ही आग्रह धरलेला आहे. लवकरात लवकर हे अंतिमतः धोरण जेव्हा जाहीर होईल त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टींचा समावेश झालेला असेल अशी माझी अपेक्षा.
सर, एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली की हे सगळे तुम्ही जे आमदार आहात ते स्थानिक प्रकल्पग्रस्त आहात. हा निर्णय तुमच्या सगळ्यांच्या मध्ये एक नाराजी दिसत होती की किमान हा यावर चर्चा करण्यासाठी आम्हाला सगळ्यांना बोलावलं पाहिजे होतं, अशी स्पष्ट तिथे तुमची नाराजी दिसत होती.
नाही नाही, सगळ्यांनी आम्हाला हा मसुदा याची पूर्ण माहितीच चारही आमदारांनी, गणेश नाईक साहेब असतील, मंदाताई असतील, प्रशांत शेठ असतील, आम्ही सगळ्यांनी चर्चा करूनच दिलेली होती.
कबूल करावं लागेल.
फक्त हा अंतिम होताना काहीतरी अनेक मुद्दे त्याच्यातून सुटलेले आहेत, त्याच्यामुळे ती नाराजी आम्ही त्यांना सांगितली. पण हा जो सकारात्मक आहे निर्णय आणि त्याचं स्वागतच करावं लागेल. त्याच्यात आम्हाला प्रकल्पग्रस्तांकरता, गरजेपोटी घरांकरता आता 250 मीटर हे जे पूर्वीचं पॅरामीटर होतं ते प्रत्येक गावाच्या सभोवताली कुठल्या गावाच्या बाजूला खाडी आहे, कुठल्या गावांच्या बाजूला नाला आहे, कुठल्या बाजूच्या गावांच्या बाजूला नदी आहे आणि कुठल्या गावांच्या बाजूला आणि एकाच गावाच्या एकाच बाजूला 250 मीटर होऊ शकत नाही. तर या सर्व गोष्टींचा उहापोह त्याच्यामध्ये आहे की नाही हे बघण्याकरता आज आम्ही त्यांना सांगितलं की अजून आम्हाला 2 दिवसाचा त्यांचा सेमी फायनल मसुदा आमच्याकडे आलाय, तो फायनल होण्यापूर्वी आम्हाला द्या अशी आम्ही त्यांना मागणी केली आहे.
एक फ्री होल्डची देखील मागणी होती, परंतु त्याच्याविषयी अजून काय फायनल झालं नाही असं दिसलं त्यांच्या चर्चेवर.
नाही नाही, त्यांचं म्हणणं असं आहे की आत्ताच संजीव नाईक साहेब इथे आहेत, त्यांनी तो मुद्दा पहिल्यापासून मांडलाय. त्यांचं म्हणणं आहे की फ्री होल्ड फक्त सिडकोत केली तर MSRDC, MMRDA, MIDC या PMRDA, NIT या सर्वांमध्ये त्याचं इम्प्लिमेंटेशन त्यांना करायचं आहे. त्याच्यामुळे फ्री होल्ड ही मागणी पहिल्या दिवसापासून आहे आणि कायम राहणार आहे. पण त्यांनी त्यांची अडचण सांगितली. बैठक ही एकमेकांच्या विचारांचं देवाणघेवाण ह्याच्याकरता असतं. त्यांचा प्रॉब्लेम आम्हाला समजला, आम्ही आमचे प्रॉब्लेम सांगितले. अधिक आम्ही काहीतरी प्रॉब्लेम्स आपल्याला त्या मसुद्यामध्ये जे काही कमी वाटतंय ते देण्याकरता 2 दिवसाची वेळ घेतली आहे आणि ते सकारात्मक आहेत. ते आपले सर्व आपण दिलेल्या सूचनांचं इन्कॉर्पोरेशन करणार आहेत, हा शब्द आज मीटिंगमध्ये घेतला.
तर तुमची मागणी काय असणार आहे?
आमची मागणी हीच होती. खरं म्हणजे याच्यामध्ये मागणीमध्ये आम्ही लेखी दिलेला आहे माननीय गणेशजी नाईक साहेबांनी. आज या ठिकाणी आमचे बालदी साहेब असतील, आमचे प्रशांतजी असतील, ठाकूर साहेब असतील, मी, संदीप नाईकजी, मंदाताई म्हात्रे, आम्ही सर्वांनी मिळून, चारही आमदारांनी मिळून आम्ही एक जे निवेदन दिलेलं आहे, याच्यामध्ये मुळात महत्त्वाचा विषय आहे की गरजेपोटी जी घरं हा रेग्युलाइज करायचा विषय गेले 30-35 वर्षापासून, परंतु आज सुद्धा त्या विषयावरती तो काय GR काढलाय तो आता आम्हाला टेबलावर मिळालेला आहे. त्याच्यामुळे आम्हाला आमचं काय म्हणणं जे मांडायचं आहे त्याला आता वेळ त्यांनी सांगितलं की ठीक आहे उद्यापर्यंत द्या. आम्ही विनंती केलेलं की जिथपर्यंत स्थानिक लोकांना, लोकप्रतिनिधींना विश्वासात घेत नाही, त्यांचं मन ऐकत नाही, तिथपर्यंत कृपया करून शासनाने अंतिम निर्णय घेऊ नये असं आम्ही विनंती केली. याच्यामध्ये प्रामुख्याचा मुद्दा आहे की फ्री होल्ड लँड असली पाहिजे. त्याच्याशिवाय त्याच्यानंतर जे गोष्टी त्यांनी सांगितले 250 मीटर, 200 मीटर, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की सर्व घेता, परंतु याच्यामध्ये परत केलेलं आहे की लीज, त्याच्यामुळे हा लोकांमध्ये द्विधा परिस्थिती असणार आहे. दुसरं गोष्ट, आमच्या भागांमध्ये जे मजले आहेत FSI 3, 4, 5, 6 झालेला, तर ते UDCPR मध्ये रेग्युलाइज होणारच नाही. तर त्याच्यामुळे मग त्याला कुठली योजना असली पाहिजे, तर त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा कुठल्याही प्रकारची क्लिअरिटी नसल्यामुळे त्यांनी सांगितलं की ठीक आहे, हा मुद्दा आम्ही सिडकोशी बोलू, परत आमच्या न्यायविधी लोकांशी बोलू. या संदर्भामध्ये कुठल्या प्रकारची अडचण, कारण हा प्रश्न काय झाला की प्रत्येक वेळेस प्रत्येक सरकारने निर्णय घेतले पण ते अंमलबजावणी होऊच शकत नाही. त्याच्यामुळे ती अडचण आम्हाला दूर करण्यासाठी जे आज आमच्याकडे मागणी केलेली आहे की तुम्ही तुमचं म्हणणं द्या, आम्ही उद्या त्यांना म्हणणं देऊ. आमच्या म्हणण्याच्या याच्यामध्ये काही त्यांची अमाऊंट आहे ती त्यांनी जास्त दिलेली आहे. जसं आता आमदार साहेबांनी काही सांगितलं की बाबा तिथे वाढ वस्ती बाजूला अजून काही लांब होत्या, त्याही त्याच्यामध्ये गावठाण म्हणूनच त्याचं संबोधन केलं पाहिजे. तर ह्या दृष्टिकोनातून जर निर्णय झाला तरच हे गरजेपोटीचा प्रश्न जो आहे तो सुटेल, अन्यथा हा प्रश्न गेल्या 25, 30, 40 वर्षापासून राहिला तसंच प्रलंबित राहील. आणि म्हणून आम्ही शासनाला विनंती केलेली आहे की आमचं सुद्धा म्हणणं आपण मांडलं पाहिजे, कारण पनवेलचा विषय वेगळा आहे, उरणचा विषय वेगळा आहे, नवी मुंबईचा विषय वेगळा आहे. नवी मुंबई सर्वात जास्त विकसित झालेला भाग हा नवी मुंबई महापालिकेचा भाग आहे आणि म्हणून आम्हाला विनंती करायची की तो जर रेग्युलायझर झाला नाही तर मग लोकांमध्ये पुन्हा संभ्रम होईल. आणि म्हणून ती लोक सरकार योजना आणते, GR काढते, पण त्याचं लोक त्याचा काही उपयोग करून घेत नाही. आणि म्हणून आम्ही विनंती केलेली आहे की आमचं म्हणणं आपण ऐका आणि सकारात्मक हे सरकार सकारात्मक आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, हे तिन्ही लोक हे शासनाच्या माध्यमातून जनतेला चांगला दिलासा द्यायचाच प्रयत्न करतात, परंतु याच्यामध्ये स्थानिक लोकप्रतिनिधी आणि जनतेचं जर ऐकलं नाही तर त्याच्या काढलेल्या तोडग्याचा काही उपयोग होणार नाही, असं आम्ही त्यांना आमचं म्हणणं मांडलेलं आहे. असीम गुप्ता साहेबांचा धन्यवाद केलं की त्यांनी सांगितलं की सिडकोशी चर्चा करू आणि लगेच निर्णय घेऊ. मला असं माहीत पडलंय की नवीन जे संजय शिरसाट साहेब जे सिडकोचे नवीन चेअरमॅन, ते आजच काहीतरी त्यांचा पदभार स्वीकारतायत आणि म्हणून हे सर्व आता नवी मुंबईलाच चाललेलं आहे. तर आम्ही त्यांना सांगितलं की आजच्याच बोर्डामध्ये तो विषय मांडा आणि लगेच मंजूर घेऊन टाका आणि द्या पाठवून सरकारचं GR काढा. तर त्यांनी आम्ही दिलेल्या पत्राला उत्तर ते देत आहेत, ते उत्तर मिळाल्यानंतर आम्ही नक्कीच याच्यावरती आमचं म्हणणं मांडू.
धन्यवाद.
नमस्कार, मी किरण पाटील, परिवर्तन गावठाण विकास सामाजिक संस्थेतर्फे आज पनवेलचे आमदार माननीय प्रशांतजी ठाकूर साहेबांनी नगरविकास मंत्रालयामध्ये जी बैठक आयोजित केली होती, त्या बैठकीला उरणचे आमदार माननीय महेश बालदी साहेब, बेलापूरचे आमदार माननीय मंदाताई म्हात्रे, तसेच माजी खासदार संजीवनी नाईक साहेब आणि ऐरोलीचे माजी आमदार श्री संदीप नाईक साहेब, तसेच विविध प्रकल्पग्रस्त प्रतिनिधी, आमच्या गावच्या कमिटीचे मार्गदर्शक कांता पाटील साहेब आणि श्री किसन नेलुकर साहेब याला उपस्थित होते. तर जो शासन निर्णय नगरविकास मंत्रालय घरं नियमित करण्यासाठी जी घेणार होती, त्याच्यामध्ये असंख्य त्रुटी असल्या कारणाने, त्याच्यामध्ये असंख्य त्रुटी होत्या, त्यामुळं ही आमदार मंडळी सुद्धा नाराज होती. कारण शासनाने जवळजवळ 99.99% ती प्रोसिजर पटलावर घेऊन ती जवळजवळ मंजूर केलेली आहे आणि मग आमदार लोकांना किंवा प्रतिनिधींना विश्वासच घेतलंच नव्हतं, म्हणून आजची बैठक आयोजित केली होती. तर ह्याच्यामध्ये मी स्वतः माझं मत असं संस्थेतर्फे मांडलं की अशा प्रकारचे शासनाने असंख्य झाले 30-40 वर्षामध्ये, पण त्याची अंमलबजावणी झाली नाही, कारण त्याच्यामध्ये असंख्य त्रुटी असतात आणि प्रकल्पग्रस्तांना पुरेपूर न्याय मिळत नाही. त्यामुळं त्याचा स्थानिक लेवलला विरोध होतो, मग लोक न्यायालयात जातात, त्याची इम्प्लिमेंटेशन होत नाही. तर ह्याच्यावर कायमस्वरूपी तोडगा ज्या वेळेला मला नगरविकास सचिव श्री आसिम गुप्ता साहेबांनी विचारलं, तेव्हा मी माझ्या संस्थेतर्फे एवढंच सांगितलं की याच्यावर तुम्हाला कायमस्वरूपी तोडगा पाहिजे असेल तर फ्री होल्ड जमिनी करायची, याला दुजोरा माजी खासदार संजीव नाईक साहेबांनी पण दिला, आमदारांनी पण दिला. कारण केस टू केस बेसिसवर अशा असंख्य त्रुटी याच्यामध्ये निघतील आणि लोक न्यायालयात जातील, हा GR pass होणार नाही. आणि जर तरी सुद्धा कोणाचं म्हणणं न ऐकून घेता राज्य सरकारने मुजोर भूमिका घेऊन परत जर हा GR pass केला तर त्याला परिवर्तन गावठाण विकास सामाजिक संस्थेतर्फे सर्वप्रथम आम्हीच न्यायालयात आव्हान देऊ आणि आम्हाला त्याची गरज लागणारच नाही. मला वाटतं असंख्य लोक रस्त्यावर उतरतील, कारण फ्री होल्ड ओनरशिप जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आमच्याच जागेवर आम्ही भाडेकरू कसं काय राहणार? त्यामुळं आणि हे निर्णय आम्ही घ्यायला सांगत नाही, ऑलरेडी राज्य सरकारने घेतलेले आहे. 12/8/2009 साली तसा शासन आदेश झालेला होता की प्रत्येक गावांचं नगर भूमापन करायचं आणि प्रत्येक घराला भूमी प्रॉपर्टी कार्ड द्यायचं, हे मिळकत पत्रिका द्यायची. त्याच्यामध्ये फक्त वन खात्याची जमिनी वगळून सर्वांना द्यायचं असं ठरलं होतं. नगरपालिका असो, महानगरपालिका असो, सिडको क्षेत्र असो, सर्वांना प्रॉपर्टी कार्ड द्यायचा असा आदेश होता. त्याची अंमलबजावणी झाली नाही. 2018 साली तुकाराम मुंढे साहेब जेव्हा नवी मुंबईचे आयुक्त होते त्यांनी तसा परत आदेश काढला होता. 2020 साली निधी चौधरी मॅडम जेव्हा रायगडचे कलेक्टर होता त्यांनाही आदेश काढला होता, पण आजपर्यंत त्याची अंमलबजावणी झाली नाही. याच्यावर जर कायमस्वरूपी तोडगा करायचा असेल तर माझ्या आमदार साहेबांना विनंती आहे वेगवेगळ्या चारही, की तुम्ही या GRच्या त्रुटी काढत बसू नका. तुम्ही फ्री होल्ड डिमार्केशन, जे गावठाण डिमार्केशन आहे त्याच्यासाठी प्रचारण करा आणि गावठाण डिमार्केशन झालं त्याच्या आतमध्ये जेवढी घरं असतील ती सगळी सरसकट लोकांना फ्री होल्ड मालकी मिळेल. त्याच्यानंतर UDCPच्या नियमानुसार जे काही बांधकाम शुल्क असेल ते घेऊन तुम्ही त्याचं नगर नियोजन करू शकता. म्हणजे काय होईल, सिडकोवर जो ठपका आहे की फक्त शहरांची निर्मिती करते, ते गावठाणं पण टिकवले असा एक चांगला एक पॉईंट त्यांच्याकडे जाईल आणि शहरांवर आपण गावठाणं सुद्धा टिकवू शकतो. थोडक्यात समारोप करताना एवढंच सांगेल की आता हा जो शासन निर्णय होतोय ज्याच्यामध्ये भाडेपट्ट्याने घर निर्मित होतात त्याला प्रकल्पग्रस्तांचा विरोध आहे आणि प्रकल्पग्रस्तांचे प्रतिनिधी आमदार चारही आहेत आणि माझी खासदार संजय नाईक यांचाही विरोध आहे, कारण प्रत्येकाला इथं फ्री होल्ड ओनरशिपच पाहिजे आणि त्यासाठी ऑलरेडी शासन आदेश झालेला आहे, त्याची फक्त अंमलबजावणीच शासनाला करायची, एवढंच बोलतो मी. धन्यवाद.